स्वागत. ही चर्चा आपल्यापर्यंत यज्ञ इन्व्हेस्टमेंट अकॅडमी, म्हणजेच याज्ञा इन्व्हेस्टमेंट अकॅडमी यांनी आणली आहे.
नमस्कार.
आज आपण भारतातील सेमीकंडक्टर क्षेत्रावर एक नजर टाकणार आहोत. हे क्षेत्र सध्या खूप वेगाने वाढतंय आणि अर्थातच गुंतवणुकीच्या संधी पण आहेत.
हो, नक्कीच. आपण काही ताज्या विश्लेषणाच्या आधारावर बोलणार आहोत.
आपलं उद्दिष्ट काय आहे, तर या क्षेत्राची सध्याची स्थिती काय आहे, सरकारी मदतीसाठी कोण कोण पात्र ठरलंय आणि शेअर बाजारात लिस्टेड असलेल्या काही कंपन्यांची काय परिस्थिती आहे हे समजून घेणं.
आणि आकडे पण मोठे आहेत. म्हणजे ही बाजारपेठ दोन हजार पंचवीसमध्ये साधारण पन्नास अब्ज डॉलर्सची होती.
हम्म.
आणि अंदाज असा आहे की दोन हजार तीस पर्यंत ती एकशे दहा अब्ज डॉलर्सपर्यंत पोचेल.
म्हणजे वर्षाला जवळपास सतरा टक्के वाढ. खूप मोठी वाढ आहे ही.
बरोबर. पण एक महत्वाची गोष्ट.
काय?
अनेक कंपन्या काय करतात, फक्त नावामागे सेमीकंडक्टर प्रायव्हेट लिमिटेड लावून घेतात. पण याचा अर्थ असा नाही की त्या खरंच या क्षेत्रात काही भरीव काम करत आहेत.
अच्छा, म्हणजे खरी माहिती आणि संशोधन खूप महत्वाचं आहे इथे.
अगदी. आणि म्हणूनच भारत सरकारचं दोन हजार एकवीसचं इंडियन सेमीकंडक्टर मिशन महत्वाचं ठरतं.
हम्म यात शहात्तर हजार कोटी रुपयांची पी एल I योजना आहे, म्हणजे production linked incentive.
P L I?
हम्म म्हणजे उत्पादनाशी जोडलेली प्रोत्साहन योजना, बरोबर?
अगदी. सोप्या भाषेत सांगायचं तर, ज्या कंपन्या अठ्ठावीस नॅनोमीटर किंवा त्याहून लहान चिप्स बनवतात किंवा असेंबल करतात, त्यांना त्यांच्या प्रोजेक्ट खर्चाच्या पन्नास टक्क्यापर्यंत सरकार मदत करू शकतं.
हां हां पन्नास टक्के? ही तर खूप मोठी मदत झाली.
हो ना. आणि ही मदत कंपन्यांना सुरुवातीला तग धरण्यासाठी आणि मार्जिन मिळवण्यासाठी खूप आवश्यक आहे.
नक्कीच. तर अशा किती कंपन्यांना मंजुरी मिळाली आहे?
ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत अशा दहा कंपन्यांना मंजुरी मिळालेली आहे. यात टाटा electronics, Tata semiconductor assembly and test आहेत.
पण ह्या लिस्टेड नाहीत ना?
नाही, ह्या असूचीबद्ध आहेत. मग मायक्रॉन आहे अमेरिकेची, एच सी एल फॉक्सकॉनचं जॉईंट व्हेंचर आहे. हे सगळे मोठे खेळाडू असूचीबद्ध आहेत.
आणि लिस्टेड कोण आहेत मग?
लिस्टेड कंपन्या दोन आहेत ज्यांना मंजुरी मिळाली आहे. एक सीजी पॉवर आणि दुसरी केन्स टेक्नॉलॉजीज.
ओके.
यांच्या व्यतिरिक्त एल एन टी सारखी मोठी कंपनी पण आहे ज्यांच्या मोठ्या योजना आहेत, पण त्यांना अजून मंजुरी मिळालेली नाही.
बरं, तर मग पहिल्या लिस्टेड कंपनीबद्दल बोलूया, सीजी पॉवर. यांची योजना तर खूप मोठी दिसते.
हो, सीजी पॉवरची योजना आहे पुढच्या पाच वर्षात सात हजार सहाशे कोटी रुपये गुंतवण्याची.
सात हजार सहाशे कोटी.
हम्म, त्यांचे दोन प्लांट उभे राहत आहेत. पहिला जी वन ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये सुरू होईल आणि दोन हजार सव्वीसच्या मध्यापर्यंत व्यावसायिक उत्पादन सुरू करेल.
आणि दुसरा?
दुसरा जी टू, जो खूप मोठा आहे, तो दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण होईल. तंत्रज्ञानासाठी त्यांनी जपानच्या रेनेसास आणि थायलंडच्या स्टार्स मायक्रो इलेक्ट्रॉनिक्ससोबत भागीदारी केली आहे.
स्टार्स मायक्रो इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे ते ओसेटवाले ना, outsourced semiconductor assembly and test?
अगदी बरोबर. चिप्सची अंतिम जुळवणी आणि चाचणी.
आणि त्यांनी नुकतंच रेनेससकडून झोएरो नावाची एक radio frequency chip designing company पण विकत घेतली आहे.
पण एवढा मोठा खर्च, म्हणजे सात हजार सहाशे कोटी, हे ते कसे उभे करणार आहेत?
त्यांनी नुकताच एक क्यू I P केला आहे, म्हणजे क्वालिफाईड इन्स्टिट्यूशनल प्लेसमेंट, सहाशे साठ रुपये प्रति शेअर दराने.
अच्छा.
आणि महत्वाचं म्हणजे ते त्यांच्या सध्याच्या व्यवसायातून येणारा पैसा पण वापरत आहेत, म्हणजे अंतर्गत स्रोतांमधून.
म्हणजे त्यांचा जो मूळ व्यवसाय आहे, पॉवर सिस्टम्स वगैरे, तो चांगला चाललाय.
हो, खूप चांगला. मागच्या तिमाहीत तर त्रेचाळीस टक्के विक्री वाढली होती त्यांच्या पॉवर सिस्टम्सची. तर तिथून जो नफा येतोय तो ते या नवीन सेमीकंडक्टर व्यवसायात गुंतवतायत.
म्हणजे जुन्या व्यवसायाच्या जीवावर नवीन झेप घेतायत.
अगदी. व्हॅल्युएशनबद्दल बोलायचं झालं तर सध्या त्यांचे पीई आणि ईव्ही बिटडा रेशो त्यांच्या नेहमीच्या पातळीपेक्षा, म्हणजे मीडियनपेक्षा जास्त आहेत.
कदाचित बाजाराला त्यांच्या सेमीकंडक्टर व्यवसायाकडून मोठ्या अपेक्षा आहेत म्हणून.
बरोबर, तसंच दिसतंय. पण त्यांना हा समतोल साधावा लागेल, नवीन गुंतवणुकीसाठी निधी उभारणे आणि सध्याच्या व्यवसायाची वाढ टिकवून ठेवणे.
हे झालं सीजी पॉवरबद्दल. आता केन्स टेक्नॉलॉजीकडे वळूया. त्यांची गोष्ट थोडी वेगळी वाटतेय. गुंतवणूक कमी आहे, पण सरकारी मदतीवर जास्त भर दिसतोय.
अगदी बरोबर. केन्स टेक्नॉलॉजीला दोन हजार चोवीसमध्ये ओसेट प्लांटसाठी मंजुरी मिळाली. त्यांची गुंतवणूक सीजी पॉवरच्या तुलनेत बरीच कमी आहे, सुमारे तीन हजार तीनशे सत्याहत्तर कोटी.
हम्म.
पण यात सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय माहितीये?
काय?
पी एल I योजनेमुळे या खर्चापैकी जवळपास सत्तर टक्के खर्च सरकार उचलणार आहे, म्हणजे पन्नास टक्के केंद्र सरकार आणि वीस टक्के गुजरात सरकार.
अरे वा, म्हणजे कंपनीला फक्त तीस टक्के रक्कम स्वतः टाकायची आहे.
हो, हे खूप महत्वाचं आहे त्यांच्यासाठी. त्यांचा प्लांट सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तयार होऊन दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला, म्हणजे जानेवारी मार्च दोन हजार सव्वीसमध्ये व्यावसायिक उत्पादन सुरू करेल अशी अपेक्षा आहे.
आणि त्यांचे ग्राहक वगैरे ठरले आहेत का?
हो, त्यांच्याकडे अमेरिका, भारत आणि जर्मनीमधले तीन ग्राहक आत्ताच तयार आहेत आणि आणखी चार कंपन्यांशी त्यांचे सामंजस्य करार, म्हणजे एमओयू झालेले आहेत.
त्यांचा मूळ व्यवसाय कोणता आहे?
त्यांचा मुख्य व्यवसाय ई एम एस आहे, इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग सर्व्हिसेस, आणि त्यात त्यांनी भूतकाळात चांगली वाढ दाखवली आहे. उलाढाल अठ्ठावन्न टक्के सी ए जी आरने आणि नफा ब्याण्णव टक्के सी ए जी आरने वाढला आहे.
प्रभावी आकडे आहेत. त्यांनी निधी कसा उभा केलाय आणि व्हॅल्युएशन?
त्यांनी पण नुकताच क्यू I P केला आहे, पाच हजार आठशे पंचवीस रुपये प्रति शेअर दराने. व्यवस्थापनाचं उद्दिष्ट आहे की पुढच्या चार पाच वर्षात ओसेट व्यवसायाचा महसुलातला वाटा तीस टक्क्यापर्यंत जावा.
पण व्हॅल्युएशनचं काय? ते तर खूप जास्त वाटतंय.
बरोबर पकडलं. त्यांचं व्हॅल्युएशन खूप जास्त आहे. पीई जवळपास एकशे एकोणतीस आणि ईव्ही बीटा एकोणनव्वदच्या आसपास आहे.
हे त्यांच्या मागच्या तीन वर्षांच्या सरासरीपेक्षा खूप जास्त आहे.
म्हणजे वाढीची शक्यता जरी चांगली असली तरी एवढं प्रीमियम व्हॅल्युएशन टिकेल का, हा मोठा प्रश्न आहे.
अगदी तोच मुद्दा आहे.
आता तिसरी कंपनी लार्सन अँड ट्युब्रो म्हणजे एल एन टी. ही तर खूप मोठी एस्टॅब्लिश्ड कंपनी आहे, पण सेमीकंडक्टरमध्ये त्यांचा दृष्टिकोन वेगळा दिसतोय. ते डिझाईनवर जास्त लक्ष देत आहेत असं वाटतंय.
हो, अगदी बरोबर. एल एन टी ही अनेक क्षेत्रात काम करणारी मोठी समूह कंपनी आहे. त्यांच्या टेक्नॉलॉजी विभागात L N T semiconductor technologies नावाची शंभर टक्के मालकीची उपकंपनी आहे.
अच्छा.
आणि ते चिप डिझाईनमध्ये उतरत आहेत. त्यांनी नुकताच एका जपानी कंपनीसोबत मालमत्ता हस्तांतरण करार पण केला आहे, पण त्याचे तपशील जास्त उपलब्ध नाहीत.
त्यांची योजना काय आहे? ते फॅक्टरी वगैरे टाकणार आहेत का?
त्यांचं लक्ष प्रामुख्याने डिझाईनवर आहे. म्हणजे ते स्वतः चिप्स बनवणार नाहीत, फक्त डिझाईन करतील. याला फॅबलेस मॉडेल म्हणतात. त्यांची दहा अब्ज डॉलर्सची सिलिकॉन फॅबची मोठी योजना आहे खरी, पण त्याला एक अट आहे.
पण
अट अशी की त्यांच्या सेमीकंडक्टर व्यवसायाने आर्थिक वर्ष सव्वीस सत्तावीस पर्यंत एक अब्ज डॉलर्सचा महसूल मिळवला पाहिजे.
बापरे, मोठी अट आहे ही. आणि त्यांना पी एल I मंजुरी मिळाली आहे का?
नाही, त्यांना अजून पी एल I मंजुरी मिळालेली नाहीये आणि त्यांनी अजून प्रत्यक्ष मोठी गुंतवणूक सुरू केलेली नाहीये.
म्हणजे त्यांच्या मोठ्या योजना आहेत, पण अजून बरीच अनिश्चितता आहे आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात व्हायची आहे.
बरोबर. एल एन टीची क्षमता नक्कीच मोठी आहे. ते यशस्वी झाले तर या क्षेत्रातली स्पर्धा खूप बदलू शकते. त्यांचे इतर व्यवसाय चांगली कामगिरी करत आहेत. क्यू वनचे निकाल पण खूप चांगले होते.
आणि त्यांचं व्हॅल्युएशन कसं आहे सीजी पॉवर आणि केन्सच्या तुलनेत?
व्हॅल्युएशनच्या बाबतीत ते खूप वेगळ्या ठिकाणी आहेत. त्यांचा पी साधारण एकतीस आणि E V B T I सतराच्या आसपास आहे. हे सी जी पॉवर किंवा केन्सच्या तुलनेत खूपच कमी आहे आणि त्यांच्या स्वतःच्या तीन वर्षांच्या सरासरीच्या जवळ किंवा खाली आहे.
म्हणजे व्हॅल्युएशनच्या दृष्टीने ते जास्त आकर्षक वाटू शकतात, पण सेमीकंडक्टरमधील त्यांची प्रगती अजून स्पष्ट नाही.
अगदी. त्यामुळे त्यांच्या सेमीकंडक्टरमधील वाटचालीवर लक्ष ठेवणं महत्त्वाचं ठरेल.
हे सगळं ऐकल्यावर एक गोष्ट स्पष्ट होतीये की हे क्षेत्र खूप गुंतागुंतीचं आहे. पी एल I योजना, निधी उभारणीचे वेगवेगळे मार्ग, व्हॅल्युएशन्स, तांत्रिक भागीदारी यात योग्य आणि निष्पक्षपाती माहिती मिळवणं किती महत्वाचं आहे.
अगदी बरोबर. आणि इथेच यज्ञ इन्व्हेस्टमेंट अकॅडमी म्हणजे याज्ञा इन्व्हेस्टमेंट अकॅडमी सारखे प्लॅटफॉर्म खूप उपयोगी ठरतात.
ते कसे?
कारण ते पूर्णपणे निष्पक्षपाती आहेत. त्यांचं संशोधन हे फक्त आकडेवारी आणि तथ्यांवर आधारित असतं. ते कोणत्याही कंपनीची किंवा फंड हाऊसची बाजू घेत नाहीत. त्यामुळे गुंतवणूकदारांना खरी, निष्पक्षपाती माहिती मिळते.
बरोबर.
आणि त्यांची साधनं पण आहेत ना, जसं शेअर मार्केटसाठी स्टॉकोमीटर
हो, स्टॉकोमीटर.
आणि म्युच्युअल फंडांसाठी फंडोमीटर.
ही साधनं संशोधनासाठी खूप मदत करतात.
नक्कीच. तर अधिक माहितीसाठी आणि अशा निष्पक्षपाती विश्लेषणासाठी त्यांची website W W W dot invest Yadnya dot in नक्की तपासावी.
तर थोडक्यात काय, सरकारी धोरणांच्या पाठिंब्यामुळे भारताचं सेमीकंडक्टर क्षेत्र नक्कीच मोठी झेप घेत आहे.
हम्म.
सीजी पॉवर आणि केन्स टेक्नॉलॉजीज सारखे खेळाडू याचा फायदा उचलत आहेत. पण त्यांचं व्हॅल्युएशन जास्त आहे, म्हणजे बाजाराने त्यांच्या यशाची किंमत आधीच विचारात घेतली आहे असं दिसतंय.
आणि एल एन टी सारखे मोठे खेळाडू प्रवेशाच्या तयारीत आहेत, पण त्यांची वाटचाल अजून स्पष्ट व्हायची आहे.
बरोबर.
एक शेवटचा विचार. आपण पाहिलं की पी एल I योजनेतून कंपन्यांना किती मोठा सरकारी पाठिंबा मिळतोय. जवळपास सत्तर टक्क्यापर्यंत खर्च सरकार उचलतंय.
हं.
पण विचार करा, जर भविष्यात आणखी मोठे आंतरराष्ट्रीय खेळाडू किंवा इतर मोठ्या भारतीय कंपन्यांनी हे निकष पूर्ण केले आणि त्यांनाही अशीच मोठी सरकारी मदत मिळाली, तर स्पर्धेचं स्वरूप कसं बदलेल?
हां, खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. सध्याच्या खेळाडूंवर आणि त्यांच्या नफ्यावर याचा काय परिणाम होईल यावर नक्कीच लक्ष ठेवावं लागेल.
अगदी. तर अशाच माहितीपूर्ण चर्चांसाठी, म्हणजे माहिती सत्रांसाठी यज्ञ इन्व्हेस्टमेंट अकॅडमीला सबस्क्राईब करा आणि ऐकत रहा.
धन्यवाद.